नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factor. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आणि या पावसाळ्यामध्ये Sahyadri म्हणजे अक्षरशः स्वर्ग दिसायला लागतो आणि म्हणूनच हे स्वर्ग सुख अनुभवण्यासाठी आपण आज आलोय या Sahyadri मध्ये. या Durg भ्रमंतीच्या एपिसोडमध्ये जाणार आहोत किल्ले भोरगिरी पाहायला. किल्ला हा तुलनेनं छोटा आहे, पण किल्ल्याकडे जाणारा मार्ग अक्षरशः खूप सुंदर आहे. निसर्गाची मुक्त उधळण या मार्गावरती आपल्याला पाहायला मिळते आणि हेच Sahyadri चं रूप आपण पाहायला जातोय. मागच्या काही एपिसोडमध्ये आपण बघितलं की बरेचसे आपले ट्रेक उन्हाळ्यामध्ये झालेले आहेत आणि उन्हाळ्यामधला बराचसा जो भाग आहे तो तुम्ही पाहिला असेलच. आता पावसाळ्यामध्ये Sahyadri कसा दिसतो ते आपण बघायचं आहे आणि किल्ले भोरगिरी पाहायला जातोय. किल्ला छोटा आहे पण हा अनुभव मात्र मोठा चांगलाच असणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग आपल्या ट्रेकला सुरुवात करूयात. चला तर मित्रांनो, ओळख करून द्यायला विसरलो. खूप दिवसापासून ही माझी बाईक, या बाईकचं नाव तुम्हाला सांगतो. माझ्या बाईकचं नाव आहे स्टील बर्ड. मी आवडीने या माझ्या बाईकला स्टील बर्ड म्हणतो. तर खूप दिवसापासून आपल्या सोबत असणारी ही स्टील बर्ड आज आजच्या ट्रेक ट्रेकमध्ये सुद्धा आपल्या सोबत असणार आहे. तर चला स्टील बर्ड सोबत आजचा आपला ट्रेक अनुभव घेऊयात. या या आपल्या बाईकमुळेच आपला अनुभव खूप चांगला होतो आणि म्हणूनच मला माझी बाईक आवडते. तर स्टील बर्ड तयार आहे, मी तयार आहे आणि तुम्ही पण नक्की तयार असणार आहेत मित्रांनो. चला तर मग सुरू करू. Wear helmet always. हम्म चला तर मग मित्रांनो,
भीमा नदीच्या काठावर एक शिवपूर्वकालीन किल्ला कित्येक वर्षापासून दुर्लक्षित अवस्थेत आहे. निसर्गाची मुक्त उधळण या किल्ल्याला लाभली आहे. या किल्ल्याला जाण्यासाठी पुण्याहून नाशिक महामार्गाने राजगुरुनगर इकडे यावे लागते. राजगुरुनगर ते भोरगिरी जवळपास पंचावन्न किलोमीटरचे अंतर आहे. हा मार्ग अनेक नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. पावसाळ्यात विशेषतः श्रावणात हा मार्ग आपल्याला सुंदर अनुभव देतो. धुके, छोटे मोठे धबधबे, खळखळून वाहणारे झरे अशा अनेक गोष्टी आपलं लक्ष वेधून टाकतात. भोरगिरी गावाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर भीमा नदीच्या काठी वसलेलं आहे.
हे प्राचीन मंदिर झंज राजाने बांधलं असं सांगितलं जातं. मंदिराच्या बाहेर काही कोरीव मूर्ती आहेत. यामध्ये असणारी गणेशाची आदिवासी वेशभूषेतील मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते.
तर मित्रांनो, आता आपण आलोय कोटेश्वर मंदिर या ठिकाणी. हे खरं तर खूप प्राचीन मंदिर आहे. म्हणजे आख्यायिकानुसार असं सांगितलं जातं की बाजूलाच असलेल्या या नदीमध्ये, भीमा नदीमध्ये देवांनी सुद्धा आंघोळ केलेली आहे. तर तेव्हापासूनची आख्यायिका या मंदिराच्या सोबत जोडली गेलेली आहे. आणि हे कोटेश्वराचं मंदिर, आतला गर्भगृह जो आहे तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे ते आता आपण जाऊन बघणारच आहोत. तर प्राचीन काळामध्ये या मंदिराचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय. चला तर मग आतमध्ये जाऊन बघूयात.
मंदिराशेजारून वाहणारी ही भीमा नदी अतिशय सुंदर आहे. एका आख्यायिकानुसार या नदीच्या डोहातच देवानी सुद्धा आंघोळ केलेली आहे.
सुपर, जबरदस्त.
कोटेश्वर मंदिर पाहून पुढे गावात आल्यावर आपल्याला Bhorgiri killa पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, आता आपण जवळपास अडीच तीन तासाचा प्रवास करून भोरगिरी या गावात आलोय आणि भोरगिरी गावातच आपल्याला हा Bhorgiri killa पाहायला मिळतो. तर इकडे फक्त एक नजर टाका, इतका सुंदर नजारा आहे ना मित्रांनो, काय बोलावं, वाह, अप्रतिम नजारा आहे. आणि अगदी म्हणजे एक ग्रामीण जे वातावरण आहे, स्वच्छ हवा, सुंदर निसर्ग आणि पावसाच्या सरी, धुकं याने हा जो प्रदेश म्हणजे खरं तर स्वर्गासारखा हा बनला आहे. आणि इकडेच हा आपल्याला Bhorgiri killa पाहायला मिळतो.
किल्ल्याकडे जाणारी वाट भात शेतीतून जात असल्यामुळे भाताचा मोहक वास आपल्याला अनुभवायला मिळतो.
इथं जी भाताची शेती दिसते ना, तर इतका मस्त तो भाताचा वास येतोय ना, मला हा भाताचा वास खूप आवडतो खरं तर, आणि खरंच छान वाटतंय, जबरदस्त.
मित्रांनो, किल्ला तसा सोपा आहे चढायला, काय अवघड नाही आहे. तर आपण जाऊन बघूयाच आता कसा दिसतोय आपल्याला किल्ला.
मित्रांनो, हा पाण्याचा खळखळाट इतका सुंदर आहे, एक मनमोहक आवाज तुम्हाला इथं ऐकायला मिळतो. थोडा वेळ इथं बसून तुम्ही थोडासा हा आवाज ऐकला तर मेडिटेशन केल्यासारखं वाटेल तुम्हाला, इतकं भारी आहे. आणि या किनाऱ्यावरतीच आपल्याला हा Bhorgiri killa पाहायला मिळतो. मनसोक्त डुंबण्याची तुमची इच्छा असेल तर ही जागा तशी सेफ पण आहे आणि पाणी स्वच्छ आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटते इथे. हा नजारा अतिशय सुंदर आहे, खूपच भारी.
गडाच्या पायथ्याशीच किल्ल्याचा नकाशा आहे आणि बाजूलाच एक भली मोठी घंटा आहे. यासमोर दिसणाऱ्या कमानीतून किल्ल्याकडे जाणारी वाट सुरू होते. किल्ला चढायला तसा सोपा आहे. जेमतेम पंधरा मिनिटात हा किल्ला सर होतो.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या इतिहासाबद्दल सांगायचं तर किल्ल्याला फार मोठा इतिहास लाभलेला नाहीये. खरं तर पूर्वी काय व्हायचं की कल्याण बंदर म्हणजे कल्याणला बंदर होतं आणि तिकडे जी जहाजं यायची त्यावरून उतरलेला माल व्यापारासाठी जेव्हा महाराष्ट्रामध्ये यायचा तो या घाटमार्गाने यायचा. आता हा घाटमार्ग कसा होता तर खांडस, भीमाशंकर आणि हा भोरगिरी असा हा घाटमार्ग होता. तर या घा घाटाच्या दरम्यान दोन ठिकाणी किल्ले बांधले गेले, कारण या व्यापारी मार्गावरती नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. तर पहिला जो किल्ला बांधला तो भीमाशंकरच्या त्या बाजूला म्हणजे खांडसच्या बाजूला पदरगड नावाचा किल्ला बांधला गेला आणि भीमाशंकरच्या या राजगुरू साईडला आपल्याला हा Bhorgiri killa बांधलेला दिसून येतो. हे दोन किल्ले या घाटमार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधलेले होते. आता या किल्ल्याची बरीचशी पडझड झाली.
किल्ल्यामध्ये आत्ता आपल्याला फक्त काही अवशेष पाहायला मिळतात. वरती जर तुम्ही किल्ल्यावरती गेलात तर अवशेष पाहायला मिळतात. आपण ट्राय करूया काही दाखवता येतं का, कारण की इतका पाऊस मुसळधार पडतोय की त्यामध्ये कसं कव्हर कव्हर करता येईल मला माहित नाही. पण हा, आपल्याला काही मंदिरं आहेत वरती, काही गुफा आहेत, त्या नक्कीच पाहता येतील. पण एकूणच काय तरी हे जे वातावरण आहे खूपच आल्हाददायक आहे. पावसाळ्यासाठी तुम्ही जर का एखादा बेस्ट पॉईंट सर्च करत असाल, पावसाळ्यासाठी तुम्हाला बेस्ट व्ह्यू निसर्ग अनुभवायचा असेल तर Bhorgiri killa one of the best आहे.
काही अंतर चढून डाव्या हाताला असलेल्या वाटेने पुढे आल्यावर आपल्याला एक प्राचीन गुफा दिसते. या गुफेत वैभवलक्ष्मी देवीचं मंदिर आहे.
मित्रांनो, आत्ता आपण आलोय या गुफेमध्ये. या गुफेमध्ये वैभवलक्ष्मी माता या देवीचं मंदिर इथं आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता की पूर्ण हे मंदिर पाण्यामध्ये असतं, म्हणजे फक्त पावसाळ्यात नाही तर बारा महिने हे मंदिर पाण्यामध्येच असतं. तुम्हाला जायचं असेल तर पाण्यातूनच जावं लागतं आणि हीच खरी मजा आहे या मंदिराची. तुम्हाला नेहमी पाण्यामधूनच जावं लागतं. पण जर तुम्ही जाणार असाल तर खाली पाहत जा, पाण्याचा अंदाज घ्या, कारण मोबाईल वगैरे वस्तू जर तुमच्यासोबत असतील तर त्या वस्तू तुम्ही बाजूला काढून ठेवल्यात तर बरं होईल. आणि खरंच खूप छान आहे. आता आपण आत जायचं आहे, चला तर मग. हे तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की या मंदिराचं जर तुम्ही विभागणी केली तर ओसरी आणि आतला गर्भगृह अशा दोन भागामध्ये हे मंदिर पाहायला मिळतं. आणि पूर्णपणे हे कातळामध्ये कोरले मित्रांनो. इथे कोठेही तुम्हाला खांब वगैरे दिसत नाही. बाहेर ओसरीमध्ये, आतमध्ये गर्भगृहामध्ये काही खांब पाहायला मिळतात, पण वैशिष्ट्यपूर्ण आहे मंदिर, खूप छान. आतमध्ये दिवाबत्तीची सोय केलेली, म्हणजे लाईट लावलेला आहे, त्यामुळे अंधार नाही आहे आणि खूप स्वच्छता इथे दिसते. त्यामुळं खरंच हा वेगळा अनुभव माझ्यासाठी आहे. आजी, तुम्ही इथं बसलाय? अरे बापरे, दररोज येता?
देवीच्या मूर्तीशेजारी एक आजी बसलेली दिसली. तिच्याशी थोडा गप्पा केल्या. आजीने सांगितलं, या मंदिरात येणारं पाणी नक्की कुठून येतं हे आजही माहीत नाही.
बरेचसे ट्रेकर्स मंडळीसुद्धा या दिवसात इकडे आपल्याला आलेले दिसतात. आणि आत्ता मला जे भेटले ते एक ट्रेकर काका दिसलेले आहेत. आणि काका, कुठून आलाय तुम्ही?
नाशिकवरून आलो मी.
आपलं नाव?
प्रमोद आयरे.
प्रमोद आयरे सर आपल्यासोबत आहेत आणि ते ट्रेकर आहेत. तुमचं वय किती मामा?
एकसष्ट वर्ष.
एकसष्ट वर्ष आहे त्यांचं आणि तरीसुद्धा ट्रेकिंगची आवड त्यांना आहे. नाशिकवरून आलेत. आणि तुम्ही किती किल्ले ट्रेक केलेत अजूनपर्यंत?
साधारणतः दोनशेच्या पुढे अबोव.
दोनशे पेक्षा जास्त किल्ले त्यांनी ट्रेक केलेत. खरंच खरंच कौतुक आहे. म्हणजे आमचे यंग जनरेशनचे सुद्धा किल्ले ते एवढे झाले नसतील.
ॲडव्हेंचर वगैरे क्लाइम्बिंग, कोकणकडा रॅफ्टिंग मी केलं आहे.
अच्छा अच्छा. आणि कधीपासून करता तुम्ही हे?
हां. तशी आवडती वयाच्या सोळाव्या वर्षापासून आहे मला.
बापरे, सोळा वर्षापासून.
पण त्यावेळेस कसं आजूबाजूला खेड्यामध्ये डोंगर वगैरे असायचे, मग ते आपण चढायचे, हे करायचं.
हा,
अजिंठा लेणी वगैरे मी जवळपास पन्नास वेळेस मी बघितली ती.
बापरे.
वेरूळची लेणी, कैलास लेणी मी साधारणतः पंचवीस वेळेस बघितल्या.
तुम्ही इकडे पहिल्यांदा आला?
इथे मी पहिल्यांदा आलो आता.
अरे वा. तर मस्त वाटते. म्हणजे ओव्हरऑल Sahyadri चं वेड लागलं की तुमच्यासारखं आम्हाला सुद्धा या वयात किल्ले सर करता यावे अशी आमची एक इच्छा आहे.
हो. <laughs> हां.
आणि Sahyadri फिरणं म्हणजे हा, वा, खतरनाक.
दर दर रविवारी मी बाहेर असणार, कुठंतरी कुठंतरी असणार मी दर रविवारी.
मग तुम्ही आता जॉब वगैरे करता की रिटायर झाला?
नाही, आता जॉब वगैरे काही नाही. आता आता रिलॅक्स आयुष्य.
हा, एक नंबर सर, मस्त.
मुलगा इथे सर्व्हिसला आहे, सुनबाई सर्व्हिसला आहे, मुलगी पण नाशिकला आहे.
वा, एक नंबर. वा,
त्याच्यामुळे एकदम पुरेपूर आनंद घेतो मी Sahyadri चा.
अरे वा.
<laughs>
<laughs> खूप छान वाटलं सर बोलून तुमच्याशी.
Thank you.
Marathi Factor या यूट्यूब चॅनलसाठी आपण हा व्हिडिओ शूट करतोय. नक्की तुम्ही बघा बघा कसं वाटतं.
Okay okay okay.
Okay, thank you. मंदिराच्या बाहेरच थोडा वेळ थांबलो. पाऊस आणि धुक्याचा खेळ Sahyadri दाखवत होता. वैभवलक्ष्मी मंदिर पाहून पुढे आल्यावर आपल्याला भोरगिरी बाबाची गुफा पाहायला मिळते. इथे फोटोग्राफी शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे मंदिर दाखवता येत नाही. या मंदिरात बारा स्फटिक ज्योतिर्लिंग आहेत. हे मंदिरसुद्धा पाहण्यासारखं आहे. मंदिराचं दर्शन घेऊन पुढे गडमाथ्यावर जाण्यासाठी निघालो.
थोडी चढाई करून आल्यावर प्रथम आपल्याला काही प्राचीन गुफा दिसतात. हे धान्य कोठार असावे. एका गुफेत विरगळ आणि शेंदूर फासलेली मूर्ती दिसते. धान्य कोठार पाहून पुढे गेल्यावर अलीकडेच उभारण्यात आलेली राजमुद्रा दिसते. तसेच काही भग्न अवस्थेत शिवपिंड्या दिसतात आणि त्यातील भैरवाची मूर्ती लक्ष वेधते.
तर फायनली मित्रांनो, आत्ता आपण किल्ला बघून झालेला आहे. छोटासा किल्ला आहे आणि फार सुंदर आहे. अं, या किल्ल्याकडे येणारा मार्ग तर अतिशय सुंदर आहे. Bhorgiri killa फॅमिलीसोबत तुम्ही पाहू शकता. या पावसाळ्यामध्ये जेव्हा कधी तुम तुम्हाला वेळ असेल तर या किल्ल्यावर नक्की या. पण गडावरती आल्यावर तुम्ही कोणताही कचरा करणार नाही याची काळजी नक्की घ्या. किल्ले आपल्याला जपले पाहिजेत आणि ते स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. तर म्हणूनच तुम्ही या, पण सर्व किल्ला अ, किल्ला व्यवस्थित राहील किंवा त्याला नुकसान आपल्याकडून काही होणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या. तर आत्ता या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया परत एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका किल्ल्यावरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.